श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशनतर्फे जळगाव जामोद मतदारसंघातील अनाथ मुलांसोबत दिवाळी साजरी. जळगाव जामोद मतदारसंघातील जनतेच्या मनात आपले वेगळे स्थान निर्माण केलेले कर्तव्यदक्ष आमदार डॉक्टर संजय कुटे हे नेहमीच समाजकार्यासाठी आणि जनहितासाठी विविध उपक्रम राबवत असतात. यंदाही दिवाळीच्या सणानिमित्त त्यांनी एक हृदयस्पर्शी उपक्रम राबवला. श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशन मार्फत मतदारसंघातील अनाथ मुलांसोबत दिवाळी साजरी करण्यात आली. या उपक्रमांतर्गत अनाथ मुलांना नवीन कपडे, फराळ आणि गोडधोड वाटप करून दिवाळीचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर खुलवण्यात आला. हा उपक्रम जळगाव जामोद, संग्रामपूर आणि शेगाव या तीन तालुक्यातील एकूण 2100 अनाथ बालकांसाठी आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमात आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी मुलांशी संवाद साधत सांगितले की, या फाउंडेशनचा उद्देश फक्त सण साजरा करणे नाही, तर या मुलांच्या भविष्यासाठी सक्षम पाठबळ देणे आहे. येथे उपस्थित असलेल्या कोणत्याही मुलाला जर काही गरज भासली तर श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशन त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहील आणि त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी मदत करेल. त्यांनी पुढे सांगितले की, गेल्या 3 वर्षांपासून हे फाउंडेशन समाजोपयोगी कार्य करत आहे आणि पुढेही अशा उपक्रमाद्वारे सामाजिक जबाबदारी पार पाडत राहील. या कार्यक्रमाला गुरुवर्य हरिभक्तपरायण संजय महाराज पाचपोरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांनी आपल्या मनोगतातून महाभारतातील श्लोकाचा उल्लेख करत सांगितले की, ज्याला रोग आहे त्यालाच औषध मिळावे, ज्याला गरज आहे त्यालाच अन्नदान करावे. खरं दान तेच जे गरजूंच्या उपयोगी पडते. कार्यक्रमात भाजप जिल्हाध्यक्ष सचिन बापू देशमुख, तालुका अध्यक्ष संजय पांडव, जळगाव जामोद विधानसभा अध्यक्ष गजानन सरोदे, अर्पणा कुटे, डॉक्टर केडतू कुटे तसेच कुटे फाउंडेशन परिवार उपस्थित होता. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी प्रत्येक सर्कलनिहाय जबाबदाऱ्या ठरवण्यात आल्या होत्या. संग्रामपूर तालुक्यातील पळशी झाशी सर्कलची जबाबदारी राजू मुंडे, गजानन ठाकरे, संजय बोरसे, आशिष सरदार, बाडू गायकी, गणेश वानखडे, दत्ता फोकमारे आणि इतर कार्यकर्त्यांनी समर्थपणे पार पाडली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व मान्यवरांनी आणि कार्यकर्त्यांनी या सामाजिक दिवाळी उपक्रमाचे कौतुक करत अनाथ मुलांसोबतची दिवाळी हीच खरी दिवाळी असे म्हणत पुढील काळातही असे कार्य सुरू राहील असा विश्वास व्यक्त केला. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, जळगाव जामोद.